तर मित्रांनो समोरच बघू शकता तुम्ही विजय गुलाल घेतलेली गाडी आणि दादा आहेत आपल्या समोर. दादा आपलं नाव सांगा प्रथमतः.
माझं नाव जगदीश पुंडलिक धुळे पाषाणे.
पाशाने. आणि आपल्या नंदीचं नाव दादा?
महबूब.
महबूब. आपण मागच्या व्हिडिओमध्ये यांची बाईट घेतली होती आणि ते स्वतः नियोजन आम्ही केलं होतं, तेव्हा देखील आम्ही गुलाल घेऊन दिला. आणि आज बघा मागचा गुलाल घेतला आणि डबल दुसरा गुलाल आज झालेला आहे मैदानामध्ये, तुम्ही बघू शकता. दादा कसं काय नियोजन झालं आज, काय सांगाल?
नियोजन बोललं तर दोन्ही बैल खूप छान पळाली.
अच्छा, आणि पायरा कोण होता दादा, काय सांगाल?
किरिवलीकरांचा भैरव.
किरवलीचा भैरव होता, भैरव.
आणि सर्वात पहिली गोष्ट ड्रायव्हरचं खूप आभारी.
ड्रायव्हर कोण होता दादा, काय सांगाल?
ड्रायव्हर बारक्या ड्रायव्हर हलिवलीकर.
बारक्या ड्रायव्हर? नाही नाही हे का बघू शकता ड्रायव्हर आहेत.
हा, हे बारक्या ड्रायव्हर.
आणि कशी गाडीला गती कशी लागली होती दादा, काय सांगाल?
गाडीला गती खूप छान लागली, परंतु जो आमचा बैल गेल्या वर्षी जो पळाचा त्या हिशोबात अजून बैल आमचा तेवढा रुटीनला नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं खंत होतो.
हां, म्हणजे दोन महिने मागच्या बाईटमध्ये आपण बोललो मित्रांनो, दोन महिने महबूब बसून होता घरी, कारण ती बाहेर जात होता काही कारणाने आणि त्याला दुखापत देखील झाली होती. परंतु आता पुन्हा गुलाल घ्यायला लागला, काय सांगाल दादा महबूब बद्दल, काय सांगाल?
महबूबबद्दल तर बैल खूप पळणारा बैल आहे, त्याच्याबद्दल काय वादच नाही. तरी पण खूप संघर्ष काढून दोन महिन्यानंतर पुन्हा आम्हाला गुलालाची चाहूल लागलेली आहे. पाहूया आता पुढचं काय नियोजन करू.
आणि तुम्ही एवढा मोठा ग्रुप बघू शकता दादा तुमचा, कारण शर्यत करणं हे कोणतं एकट्याचं काम नाहीये, याच्यामध्ये ग्रुप आणि सर्वांचा हातभार.
नाही आहे.
आणि तुम्ही बघू शकता सर्व नवी नवतरुण पिढी बघताय तुम्ही इथे आणि सर्व गुलालाच मागले. या तुमची जी मुलं आहेत त्यांच्याबद्दल काय सांगाल दादा?
बघा, शर्यत शोक हा पारंपरिक खेळ आहे, पण प्रत्येक मुलांनी शर्यतीला जाताना पहिला आपला पाठीमागचा परिवार पण पाहायला पाहिजे.
बरोबर आहे,
नुसताच शर्यतीच्या मागून का लागून धावून जमणार नाही.
बरोबर
त्याच्यामुळे आपला कामधंदा पण प्रत्येक प्रत्येक मुलांनी बघायला पाहिजे. त्याच्यानंतर शर्यतीच्या मैदानात अत्यावश्यकतेने यावं.
यायला पाहिजे. बघू शकता दादांचा खूप असा सल्ला, महत्वाचा सल्ला दादाही दिलेला आहे, कारण नवतरुण पिढी या क्षेत्रामध्ये जास्त करून दिसते आणि त्यांनी सल्ला दिला की बाबा नुसत्या शर्यती करून होत नाही, आपला काम सुद्धा केला पाहिजे. तर दादा आपल्यासोबत आहेत किरवले, आता यांच्याशी दोन मिनिटं बोलतो मी. दादा आपल्या नंदीचं नाव सांगा
आपल्या नंदीचं नाव भैरव शेठ.
आणि दादा गाडी कोणत्या नावाने पळाली आज, काय सांगाल?
आपली ही गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न आरती रोहिदास भालेकर किरवली या नावाने पलते.
आणि तुम्ही स्वतः गाडी हाकलली आज?
आणि स्वतः गाडी हाकलली मी.
अच्छा, आणि कशी गती कशी लागली? कारण तू तुमच्यापेक्षा इथे कोणी ओळखू शकत नाही की गाडीला गती किती लागली, तर तुम्ही सांगा कशी गती होती गाडीला?
का आज आज गाडीला खालून गती एकदम पॉवरफुल लागली.
हा,
फक्त कालोख थोडा पडल्यामुळे बैल आपला अंधाराला थोडा घाबरतो, त्यामुळे बैल आणि थोडा मध्ये आल्यानंतर थोडा दुधमुतला, पण गाडीला गती चांगली लागली.
अच्छा.
आणि या बैलाचा तर काही प्रश्नच नाहीये. ह्यो अजून पुढं एक दोन मैदान झाल्यानंतर अजून गती लावणार आणि पब्लिकचा त्याला भिताडच आहे, त्याला काही विषयच नाही.
आणि दादा नियोजन महबूबचा कसा काय झाला, काय सांगाल दादा?
नियोजन म्हणजे आमचा काल एक पायरा झाला होता, पण थोडा काही कारणास्तव तो कॅन्सल झाला.
अच्छा,
तर काकांना आम्ही फोन केला तर काकांनी आपल्या एक शब्दाला लगेच बोलले की तुम्ही या मैदानात बैल घेऊन आपण मैदानात पळू.
बघा दादा, आज हा बैलगाडीचा बिनजोडचा क्षेत्र, इथे पैऱ्यासाठी प्रत्येकाला झटावं लागतं, कारण काय लगेच कोण पायरा देत नाहीये.
हो,
परंतु तुम्ही बोलले की मी दादांना फोन केला आणि लगेच दादा तयार झाले. तर दादांविषयी आणि महबूबविषयी काय सांगाल? पहिले दादांविषयी सांगा, तुम्ही फोन कोणाला केला होता?
दादांचा फोन हा भैरवचा मालक आहे प्रसाद भालेकर, त्यांनी त्यांच्या मित्रांना फोन केला तर त्यांनी लगेच एक क्षणात आपल्याला हो बोलले.
अच्छा, हां, अच्छा, बघा मग त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण बघा तेही तुमच्याकडे काय मागितलं म्हणजे बैल कसा बोलतो काय एक शब्दावर हा बोलले, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल?
ते आपला बैल बैल त्यांनी पळताना आधी बघितलं असेल का माहिती नाही, पण आम्हाला पण माहिती नव्हतं त्यांचा बैल किती पळतो आणि त्यांनी पण बघितलं असेल ते आपल्याला माहिती नाही, पण त्यांनी कुठल्या क्षणाचा विलंब न करता आम्हाला लगेच हो बोलले का पळू आपण मैदानात.
अच्छा, आणि दादा महबूब बद्दल काय सांगाल?
महबूब बैल तर काय बोलण्यात येत नाही, कारण भारी पालाला बैल एकदम कालपासून ते जोपर्यंत धागा तोडत होता तोपर्यंत बैलांनी खूप जीव काढून गाडी ओढून लावली.
आणि दादा समोरची गाडी कुठली होती काय सांगाल?
समोरची गाडी दीपक शेठ सावंत काडाव यांची होती.
अच्छा,
नामवंत बैल होते दोन्ही पण, त्यांच्यावरती बसणारा जा जाकी पण नामवंत होता, पण आपल्या गाडीचा स्पीड चांगला लागला आणि माझ्याकडून पण थोडे प्रयत्न झाले, गाडी विजय झाली.
बघा दादा मित्रांनो, बैलगाडी कर्जत बैलगाडी क्षेत्रामध्ये दीपक शेठ सावंत यांचं खूप मोठं नाव आहे आणि मैत्रीपूर्ण शर्यत झाली, काय सांगाल दादा?
एकदम मैत्रीपूर्ण शर्यत झालेली आहे आणि एकदम प्रेमाखातर शर्यत झालेली आहे. त्या गाडीवरचे जे ड्रायव्हर आहेत महेश दादा, ते पण आमचे जवळचे मित्रच आहेत, ते आमच्या गाडीवर पण बसतात, तर त्यांचे पण आभार आणि गोड गोड कौतुक सर्वांना.
आणि दादा समजा आता बघा विरुद्ध आपण दीपक शेठ सावंत यांची गाडी खेळलात, उद्या सकाळ दीपक शेठ सावंत यांचा तुम्हाला कॉल आला की भैरवचा आम्हाला पायरा पाहिजे, तर दादा तुमची भूमिका काय असेल?
नक्कीच नक्कीच आम्ही त्यांना पण बैल देऊ, कारण की हे बैलगाडीचे क्षेत्र आहे, आज आपला पाळला आहे उद्या त्यांचा पाळणार आहे, त्यामुळं ज्या काही शर्ती होतील त्या सर्वांनी एकदम मिळून मिसळून आणि मैत्रीपूर्ण करावा हीच माझी अपेक्षा आहे. आणि जिंकल्यांनी जरी जे आपली गाडी जिंकली तरी पण आनंद हा आपल्या पुरताच साजरा करावा, ओरडून वगैरे काय करू नये. आणि ड्रायव्हर जरी मी असलो तरी पण माझ्या दुसऱ्यांना पण सांगणे आणि माझ्या स्वतःसाठी पण की ड्रायव्हर गाडी हाकलल्यानंतर तेवढ्यापुरता फक्त बैलांचा आपला आनंद करावा, समोरच्या ड्रायव्हरला कुठल्या हरलेल्या चिडवू नये काय नाही, कारण की आज आपण जिंकलो उद्या समोरचा ड्रायव्हर पण जिंकणार आहे.
बरोबर बरोबर आहे, खूप मोठा चांगला सल्ला दिला, बघू शकता. आणि इकडे बघू शकता हे महबूब बालाचे मालक आहेत, एकदम लाचखोर स्वभाव आणि कुठेही कॅमेऱ्यात नाही काय नाही बोलणार नाही काय नाही, एकदम साधा माणूस आहे, माझा लहानपणीचा मित्र आहे एकदम. आता त्यांच्याशी आपण बोलू. दादा दादा काय सांगाल? या बोला. हे बघा इकडे बघू शकता. राहू दे राहू दे राहू दे.
काय नाही दादा, आज आपली घरची गाडी म्हणजे घरची म्हणजे गुलाल झाला, त्याबद्दल मला खूप छान वाटतं.
हा, आणि तुमची खरेदी झाली दादा महबूबची आणि आज गुलाल, कसा आहे आनंद, कसा आहे काय सांगाल दादा?
हां, भरपूर आनंद. आमची सगळी सर्व मंडळी सगळ्यांना आनंद झाला खूपच. गाडी पळाली माझी.
आणि आज नियोजन कोणी केलं दादा, काय सांगाल?
नियोजन आम्ही सगळे नरेश शेठ, आम्ही सगळे आपली सगळी मंडळी
सगळी मंडळी. आणि आज गुलाल झाला, आज तुमच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आम्हाला बघायला मिळतंय, काय सांगाल?
झाला. खूप हा
आणि महबूब बघा, पहिले दोन महिन्यापूर्वी महबूबचा माहोल वेगळा होता आणि आत्ताचा माहोल वेगळा आहे आणि आत्ता रुटीनला चाललेला आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल दादा?
चांगलं वाटतं. नाही, आता चांगला पळायला लागला पहिल्यापेक्षा, आता खूप चांगला छान पळतो आता.
आता आनंद आहे का मनापासून?
खूप आनंद आहे. आमची सगळी
कारण दादा बघा, आम्ही दादांच्या घरी असतो, त्यांच्या गोठ्यावर असतो, एकदम नर्वस असायचे दोन महिन्यापूर्वी, एकदम म्हणजे कसा मुलासारखा सांभाळलेला आहे दादांनी, लहानपणापासून त्याला उतरवलेलं आहे घाटावरून ते इथे, तर त्यांचा एवढा जीव लागलेला होता. परंतु बैल कुठेतरी रिवर्स गेला, पण बाई दादा खूप नाराज होते. परंतु मागच्या मैदानात आणि ह्या मैदानात सलग दोन गुलाल घेतलेत आणि बैल मात्र सुतासारखा सरळ आला आणि तुफानी पळाला, त्याबद्दल दादांचे हसू बघू शकता. आणि गुलालच मागलेत आणि माझा पण इकडे पाठण लाल गेलेला आहे, बघू शकता.
नाही, असं तर आहेच, खूप आनंद वाटतो.
गणपती बाप्पा.
बघू शकता रे ही गाडी रेवती ज्ञानेश्वर धुले पाशाने आणि जगदीश शेठ धुले पाशाने यांच्या नावाने पलते. आणि भैरव आणि महबूबचे आपल्या Raj Borade युट्यूब चॅनल कडून मी हार्दिक अभिनंदन करतो. असेच गुलाल घेत जा आणि असाच पैऱ्यात पलत जा आणि गुलाल पुढील मैदानासाठी Raj Borade युट्यूब चॅनल कडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आमचं.